नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Vgaikwad स्वागत करतो आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकाला कांद्याची लागवड झाल्यानंतर पहिला स्प्रे हा केव्हा घ्यावा आणि कोणत्या स्प्रे घ्यावा याबाबतची माहिती आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला पहिला स्प्रे हा गोल मारून झाल्यानंतर म्हणजे तणनाशक मारून झाल्यानंतर तीन ते चार दिवसांनी म्हणजे पंचवीस ते सव्वीस दिवसांच्या दरम्यान पहिला स्प्रे आपल्याला घेणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही साप, प्रोपेक्स सुपर आणि व्हॅल्यून ॲग्रोचे फुडरीप वापरावे.
किंवा.
घेत असताना तुम्ही त्या ठिकाणी रोकोसारखे स्ट्रॉंग असे बुरशीनाशकाचा स्प्रे घेणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही व्हॅलिन ॲग्रोचे फुडरीप घ्यावे, जेणेकरून आपल्या कांदा रोपांची जी मुळे त्याची चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्या ठिकाणी ग्रोथ होईल आणि आपले कांदा पिके दीर्घकाळापर्यंत त्या ठिकाणी हिरवेगार राहील. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे कीटकनाशक घ्यायचे, ज्यामध्ये तुम्ही डिशीज हंड्रेड घेऊ शकता, कराटे घेऊ शकता किंवा अजून मार्केटमध्ये बरेच असे कीटकनाशक उपलब्ध आहेत. अशा कॉम्बिनेशनचा जर तुम्ही कांदा पिकाला पहिला स्प्रे घेतला तर निश्चितच आपल्या कांदा पिकाचे जास्त काळ दीर्घकाळ कांदा पिके हिरवेगार राहील, त्यावरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. मित्रांनो, अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.